अभंगाच्या ध्रुवपदातून महाराज आपल्या विषयाला सुरुवात करतात. देवा अरे असं झालंच कसं? तुझं सूत्र काय आहे, तुझं स्टेटमेंट काय आहे? सोपं सांगतो, तू स्टेटस काय ठेवतो कायम? तेव्हा मोबाईल नव्हते. स्टेटस म्हणजे तुझं आपण काय म्हणू त्याला, जाहीरनामा. जाहीरनामा. बरं आता निवडणूकही नाही, आपला तो विषय पण नाही. एक देवा तुझं सांगू का, तू दौंडी काय देत असतो कायम? स्वतःच झेंडा मिरवताना काय बोलतो?
ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्.
जो मला जशा भावनेनं भजतो त्याच्याकडे मी तसं पाहतो. म्हणजे
होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी तू इच्छा, पूर्वी धरावी तू इच्छा, पूर्वी धरावी तू इच्छा. भक्ती केला तैसा पूर्वी धरावी इच्छा, पूर्वी धरावी इच्छा, पूर्वी धरावी इच्छा.
जशाच तसं तू काय सांगतो?
ये यथा मां प्रपद्यन्ते,
याला अनुसरून संतांनी प्रमाण दिले.
होय भक्ती केला तैसा,
आणि पुरवी धरावी ती इच्छा. देवाची आपण जशी भक्ती करू तशी आपली इच्छा देव पुरवतो. आणि पुरवल्या प्रत्येकाच्या. मग देवा त्यांच्या बाबतीत तुझं झुकतं माप आणि माझ्याकडं काना डोळा कशामुळं? बाबा मला खरं सांगा, एखाद्याला तीन पोरं असले लय होते का? नाही, जाऊ द्या, दोनच घ्या, जाऊ द्या. उगा कशाला आपलं तीन ती गाडन काम बी गाड. मी जरा धोरणात चालणार आहे. दोनच पोरं घ्या, दोनच पोरं, दोन पोरं. दिवाळीच्या सणाला एकाला पंचवीसशे रुपयाचा ड्रेस आणला बापाने, पंचवीसशे रुपयाचा धाकट्याला. शक्यतो भारी ड्रेस थोरलेला का धाकट्याला? धाकट्याला होय. मला सांगा, दिवाळीला कपडे केला, शाळेला सायकल सुद्धा धाकट्याला का थोरल्याला? धाकट्यालाच. मामाच्या गावाला जायला सुद्धा धाकट्यालाच. सहलीला जायचंय, दोघाची शाळा, दोघाचा मास्तर एकच. सहलीला जायचंय, बाप म्हणतो दोघातला एखादा जा, नंबर कोणाचा? तुम्ही सगळे थोरल्याच्या विरोधात आहेत का? हा? नाही नाही, मला बरं वाटलं का मी धाकटा.
नाही, याच्यात गंमत अशी आहे दादा, शे धाकटं बेट लाडकं असतं, काही असो लाडकच, काही असो लाडकच. म्हणजे यांनी थोरल्याची थोडी करायची आणि त्यांनी धपाटा घातला का यांनी फक्त बॉम्बलायचं. आई म्हणते का बरे तुला कळत नाही का? तो म्हणते आई ते धाकटं आहे पण करामती आहे. अरे असू दे बाबा, का लहान आहे. माझं बघा, काही त्याला आणलं तर थोरलं कवा ना कवा तरी बोलन का नाही? हा अय अरे हे तुमचा आणि मी काय सापडलो का काय? बरं थोरल्यानी बोलना गुन्हा आहे का? मला सांगा, पाहुणे आले दुधाची पिशवी आणायला थोरलं जातं का धाकटं जातं? थोरलं. गाईचं वासरू वाढायला कोणतं? थोरलं. हा, बापाला काम असलं तर मोटरीचं बटन दाबायला थोरलंच. बरं बापाला ऊस दाबू लागायला तेच, काही करायला तेच, आणि खायला मात्र त्याला कवा ना कवा वाईट वाटेल का नाही? मला सांगा, काही कमी जास्त पडलं तर पोरगा रुसतो. आई बापाला दोन्ही सगळे लेकरं कसे असतात मावशी? कसे? देवाच्या दारात येऊन. नाही, ऐका ऐका, विनोद नाही, माझी वेळ दोन तीन मिनिटाची राहिली आहे सारखीच.